त्याच्यामुळं मी विचार केला की आता आपण तीस बत्तीस वर्ष झाली इथं आहे, आता राजीनामा द्या, वाटोळं केलं तर यांची जातीची आपण बाहेर. मी पहिलं तर देसाईला सांगितलं, माझं मंजूर कर सगळं काही नाही. मी बँकेचं नाव घेत नाही. मी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, मी होतो, पवार साहेब होते, आम्ही सगळे होतो. पवार साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि इतकी सुंदर इमारत आहे, आज पण आहे. पण तिथं मला सवय विचारायची, किती डिव्हिडंड किती देतो तुम्ही, किती डिव्हिडंड देता? आठ टक्के. आठ टक्के. त्यांनी डिव्हिडंड दिला पस्तीस टक्के. साहेबांना गाडीत बसल्यावर म्हणलं, साहेब हे नक्की बुडणार आहे, नक्की बुडणार आहे. अरे म्हणतो तुला वेड लागले, काही तू बोलत असतो, ते इतकी मोठी लोक आहेत आणि कसे काय बुडणार बुडणार म्हणतो. म्हणलं बघा, आज त्या बँकेतल्या जिल्हा परिषदेचे पैसे बुडले, कॉर्पोरेशनचे पैसे त्या बँकेत होते ते बुडले, लोकांचे पैसे बुडले, बँकेला टाळा लागला, संचालक बोर्डाला सारख्या नोटिसाच्या नोटिसा येतात. काही काही बँकांनी वाटोळं केलं, अख्खं बोर्ड आतमध्ये, अख्खं बोर्ड जेलमध्ये, आतमध्ये म्हणजे जेलमध्ये. ही वस्तुस्थिती आहे. कायदे फार कडक केलेले आहेत. त्याच्यामुळं मी विचार केला की आता आपण तीस बत्तीस वर्ष झाली इथं आहे, आता राजीनामा द्या, वाटोळं केलं तर यांची जातीची आपण बाहेर. मी पहिलं तर देसाईला सांगितलं, माझं मंजूर कर सगळं काही नाही. काही सांगता कधी कधी कुणी कधी काहीतरी प्रेशर आणतं, द्या ना तुमच्या काय बापाची बँक आहे का? अरे बाबा नाही, आमच्या बापाची बँक, तुझ्या तरी बापाची आहे का? आमच्या नाही ना, पण तुझ्या आहे का? काही असं दमात घेतात, काय सांगायचं ते. म्हणजे अलीकडे तर सालकरी गडी पण बोलून घेत नाही, परंतु असलं काही काही ऐकावं लागतं. त्याकरता आपल्याला डोळ्यात तेल घालून बँका चालवाव्या लागणार आहेत. आज कितीतरी, मी आता मधील बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीत होती, तीनशे कोटी रुपये त्यांना बँक सरकार गॅरंटी दिली आणि मग.